तर या अर्थसंकल्पामध्ये सरकारनं केलेल्या घोषणा या पंचतारांकित आहेत आणि या पंचतारांकित घोषणांचा सामान्यांना काहीच उपयोग नाही, जाहीर केलेल्या योजनांना पुरेसा निधी मिळेल असं वाटत नाही, अशी टीका जयंत पाटील यांनी अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया देताना केलेली आहे.
राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये असमतोल तयार झालेला आहे. आपण बऱ्याच कष्टाने आधिक्याचा अर्थसंकल्प मांडायची परंपरा मागच्या दशकात ठेवलेली होती, पण आता ती मोडीत काढून जवळपास 45,000 कोटीपेक्षा जास्त महसुली तूट दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे अनेक योजनांना जाहीर केलेल्या फारसे पैसे मिळतील असं मला वाटत नाही. सगळ्या तपशील भाषणाचा बघितला तर अनेक अशा गोष्टी आहेत की आम्ही या गोष्टी करू, त्या गोष्टी करू, आणि त्यामुळं शेतकऱ्यांना खरं म्हणजे फारसं काही याच्या हातात लागलेलं नाही, महिलांच्या हातात फारसं काही लागलेलं नाही.